Shweta, good afternoon.
Good afternoon.
काय करतेस तू?
मटणासाठी टोप धुते.
ओके, तर हा आमचा नॉनव्हेजचा मटणाचा टोप आहे. इथे सगळी व्हेज नॉनव्हेज भांडी वेगवेगळी असतात. अजू दादा, good morning, sorry good afternoon.
Good afternoon.
कसं आहेस?
एकदम मस्त.
वहिनी बरे आहेत?
सगळे.
त्याचा क्वेश्चन मार्क बघितला असेल ना, नंतर बघ हा व्हिडिओ तू.
व्हिडिओ बघितलं.
तर इथे ही श्वेताने गोडी डाळ केली आहे. अजूची वहिनी आणि अजू व्हेजिटेरियन आहेत.
आणि मी
अरे हा, आणि ही एक व्हेजिटेरियन आहे आणि श्वेता मटणाची तयारी करते. आमचे कारागीर अजून आले नाहीत. कारागीर सांग कोण?
आई आणि पप्पा.
हम्म, आणि शेफ नाही आलेत.
शेफ आले नाही.
आणि दादा आणि वहिनी गेले कालच ठाण्याला परीला घेऊन. आजी इथेच आहे, पण आजी येणार नाही. पाऊस आहे बाहेर भरपूर. आत्ता थोडा कमी झालाय, पण बारीक बारीक रिमझिम चालूच आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर. मी आता ह्याला चा माती लावायला चाललोय, कारण आपण अजूसाठी, अजूच्या फॅमिलीसाठी चुलीवर बनवतोय मटण. सो तो असा काळा होतो जर आपण माती नीट नाही लावली तर. अजून काळा होऊ नये म्हणून माती लावणं खूप गरजेचं आहे. माझं नाव
हम्म.
तर पाटलेदारक आमच्याकडे अशी माती गावता आणि पानात साठलेलं आहे असं पाणी असं घ्यायचं आणि थोडा पाणी घ्या. असं काय नाही, पाणी भरपूर. तुमच्याकडे लावतात का आजी अशी माती?
ते मोठ्या ह्याला लावतात, मोठ्या पातेल्याला.
मोठ्या भगुलेला.
हा.
ओके, थोडा वेळ सुकून द्यायचा आणि सुकल्यानंतर चुलीवर ठेवायचा. मग घासताना जे काही काळं असतं ते मातीसोबत निघून जातं. आणि नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक दुपारचं स्वागत आहे. आपल्याकडे इचलकरंजीवरून पाहुणे आलेत. म्हणजे आपला जो अजू आपल्याला नेहमी दिसतो, अजय कोळी, त्याची संपूर्ण फॅमिली म्हणजे आई पप्पा, हल्लीच लग्न झालेल्या दादा आणि वहिनी दोघे पण आलेत आणि अजू आलाय. अजूचं पण बघू या दोन चार वर्षात होईल अशी मी आशा करतो. आणि त्यांच्यासाठी खास मटणाचा बेत आहे. सो आई पप्पा येत आहेत मटण घेऊन कनेडीतनं. ते निघालेत कधीपासून, पण पावसामुळे जमत नाही त्यांना. कारचं काम निघालं त्यामुळे कार नाही काढू शकत नाही मी, नाही तर मीच जाऊन घेऊन आलो असतो. आता ते अर्ध्या वाटेत आलेत, फोन केलेला मी. सो ते आल्यानंतर आपण चुलीवर आईच्या हातची छान मटण वड्याची रेसिपी बघूया आणि पाहुण्यांचा आदरातिथ्य करूया.
ओके, तर आम्ही पाटल्यादारला इथे हे मटण करतोय. सो मी मटण स्वच्छ धुवून घेतलंय, आई पप्पा घेऊन आले.
का करतो माझ्या बाप्पा?
पप्पांचे कपडे भिजलेले, सो पप्पांनी चेंज केले. आणि आता इथे ही चूल पेटते. आणि आमचे हे सर आहेत. सर,
का करतो माझ्या बाप्पा?
ओ सर,
हे बाप्पा, का करतो ने?
उठ रे मध्ये मध्ये.
पळ पळ.
तर ह्या अजूच्या मम्मी आहेत.
मटण घेणार कशाला बसत नमस्कार.
काकी नमस्कार, बरे आहात?
बरं आहे.
ताई तुझं नाव काय म्हणालीस ते?
अश्विनी.
अश्विनी. माझं नाव अनिकेत. मी नाही खात नॉनव्हेज. ओके मंडळी, ही आमची आई आहे जी आज मला वांगा वांग्यासारखी दिसते. किती धर.
हे गपरे वांग वाटत.
तर आई आमची ते आई डायरेक्ट पलटी मारलं तरी चालेल, वय त्या पळीन खेळत राहायला नको. आपण एकच करतोय आई, डाळ वगैरे काय नाही, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईजला.
हम्म, एकच करते. हा. हम्म.
जिरं असेल.
नाही.
हां, आता काय करूया?
एक मोठा कांदा घेतलाय कापून आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं.
ओके, आणि बरं, हां, बकऱ्याचं मटण कुकरात चांगलं की असं टोपात शिजवलेलं?
टोपातच आम्हाला टोपात आवडतं. कुकराचं शिजतं पटकन, पण टोपाची चव कुकराला नाही येत.
हां, कुकराच्या शिटीतना तो सगळा दळ निघून जातो, म्हणजे पन्नास टक्के मटण चव जाते कुकरात गेल्यावर, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
वाफ जाते सगळी. हा, जाते. हा,
तुमचं ह्यावर काय मत आहे तुम्ही सांगू शकता. आणि गावी मटण आता साठ रुपयांना वाढला. मुंबईत काय भाव आहे मटणाचा आम्हाला नाही माहिती, इकडे आठशे रुपये, मुंबईत I think नऊशे रुपये वगैरे असेल.
आठशे रुपये.
पण हे गावठी बकरे आहेत इकडचे, त्यामुळे यांची चव वेगळीच असते इथले. आणि त्यात स्पेशली आज चुलीवर करतोय त्यामुळे अजून चव छान येणार आहे.
हम्म.
बघूया आता काय होता रिझल्ट. आता काय करूया आई?
मसाला टाकूया.
आता घरचा सुरेखा मसाला जो आमच्याकडे एवढा शिल्लक आहे.
मिरची नाही मिळत बाजारात.
नाही ना, दिवाळीशिवाय नाही आता,
अरे बापरे, मग मच्छी खायची कशी?
कठीण आहे. मुंबईतून आणायची मच्छी पुरता.
मुंबईत आपल्या मिळते.
आणि एक चमचा लागत आहे.
चांगला तेलात परतून घ्यायचा मसाला.
हां, तेल तेलात चांगला असा मसाला परतून घ्या. ओके, तर आता आपल्याला हे बारीक चिरलेलं मटण आहे, कापलेलं मटण, चिरलेलं म्हणतोय, ते छान असं मसाल्यात परतून घ्यायचे, मसाल्यात आणि तेलात.
आणि नवीन मागून घेतले.
ए कशाला दाखवलीस, मी दुधाना बघितलेली.
तुला आवडते ना.
हं, कलेजी पण मॉप घातल्या ना तुमका.
हम्म.
हा हा, वहिनी आमची व्हिडिओ बघत असाल तर तोंडात पाणी सुटलं असेल माझ्या वहिनीच्या.
काय नाही, घाई झाली, धावपळ झाली.
भाव भावाजींनी फसवलं नाही म्हणतं ती, आम्ही गेल्यावर आणल्यानी. पण ॲक्च्युली मटणाचा प्लॅन आजच होता आणि स्पेशली ह्या पाहुण्यांसाठी. सो आता तिकडे आपण आल्यावर माझ्याकडून मटण तुमका. असं किती वेळ मुरवायचं तेलात?
पाच मिनिटाला पाणी सुटतं अंगाला त्याच्या मटणाच्या.
पण आग आग फास्ट हवी थोडीशी, मंद हवी.
आग मंद हवी जरा असं तर.
ओके, नाहीतर मग खाली चिटकायचे चान्सेस जास्त आहेत.
हम्म हम्म. आता ताटली ठेवूया, त्यात पाणी घालून ठेवूया.
ओके, झाकण मारूया आणि झाकणावर पाणी घालूया.
ओके.
ओके, तर पाणी न घालता तुम्ही बघू शकता इथे किती पाणी सुटलंय. याला म्हणतात वाफेवर शिजवणं.
हम्म.
सो तुम्ही दहा एक मिनिटं असं वाफेवर मटण छान शिजवून घ्या आणि मग हे गरम पाणी ह्यातच घातलं तरी चालेल.
अजून सुटू दे पाणी, अजून सुटणार आहे.
अजून सुटू दे पाणी.
हम्म. पाण्यात शिजू दे जरा.
ओके, वाफेत शिजू दे.
हम्म.
ओके, तर पुन्हा एकदा झाकण काढलंय, वाफेत काय दिसत तर नाही हा बघला. पुढे
आता हे पाणी सुकून द्यायचं.
हा आता दिसलं. आता हे आटवायचं पाणी आई.
हम्म हम्म.
ये मम्मी बिन पाणी
बघ किती पाणी सुकलं.
ओके.
हम्म तर आम्ही आता आलो आहोत सांडीवर, कारण यांना आपलं गाव पण फिरवायचं होतं. त्या साईडने गेलो असतो पण तिकडे गेट लावून घेतलेत, म्हणून मग इथून बरं पडतं. इथे पण आता गेट वगैरे लावणार आहेत. I hope काका काकी वरती न जाता इकडनं गेले असतील, कारण वरती स्मशानभूमी आहे. सांडीचं पाणी कमी झालं, पण आता आंघोळ करू शकतो आपण अजून.
हो.
खूप कमी झालं रे पाणी.
पाऊस कमी झाला.
निसर्गाचा आनंद घेताना अजूची फॅमिली. तर तलावाची पातळी जेव्हा उच्चांकाला असते, म्हणजे पाणी भरपूर असतं पावसाचं, तेव्हा सगळं पाणी सांडून इथून खालच्या गावांना जातं. आता पाऊस कमी झालाय, म्हणजे त्यामुळे पातळीच्या लेवलला जेवढं पाणी आहे तेवढंच स्पीडने वाहतंय, बाकीचं सगळं पाणी तलावातच राहणार. अशी सगळी तरतूद आहे एकंदरीत. तर आता आपण आलोय आपल्या गावच्या शृंगेश्वर देवळात, जे गणपती बाप्पाचं आहे आणि जे घनदाट जंगलात आहे. इथून राईट साईडने जर वर गेलात तर तुम्हाला शिंगोबाचा डोंगर लागतो आणि ही मूर्ती गणपती बाप्पाची ह्याच व्हाळात सापडलेली, त्यामुळे मंदिरसुद्धा व्हाळातच बांधलं गेलं आणि व्हाळाचा रस्ता थोडासा चेंज करून घेतला. चला, संकष्टिक वगैरे हे कार्यक्रम असतात मोठी मोठी. इथे अन्नछत्र आहे आणि इथे जेवायला वाढतात, म्हणजे प्रसाद. आणि भरपूर पावसात आलात ना तर तुम्हाला हा वॉटरफ्लो वॉटरफॉल छानसा असा बघायला भेटतो. पूजा आणि शिरीष जेव्हा माझ्याकडे आलेले तेव्हा त्यांना मी इथे घेऊन आलेलो आणि आमचे काही फोटोज आहेत इथले आठवणी. शिरीष, आम्ही तुला खूप मिस करतो नेहमी. हा, किती शांत वाटतं ना इथे. छान आहे ना काका, आवडलं? आणि जी मूर्ती सापडलेली ती ही मूर्ती होती. काकी बरं आहे? काका, दादा, ओ वहिनी बरं आहे काय? <laughs> बाबा झालंय बरं? लिंबू देऊ तुम्हाला?
ओके, तर बाकी सगळी मंडळी जेवली आहेत. आता वाजले संध्याकाळचे चार, उशीर झाला. तीन वाजता पाहुणे फिरा नेले माझ्याबरोबर आणि त्यानंतर ते जेवले. त्यानंतर आता श्वेता आणि आई आवरावर करतायत, मग आम्ही जेवायला बसू. व्हेजमध्ये अजू, वहिनी आणि श्वेता तिघे व्हेज होते. त्यांच्यासाठी मटार आणि बटाटा होता, म्हणजे वाटाणे आणि बटाटा होता, गोडी डाळ, भात आणि वडे.
डाळ कुठे जरा.
आपल्यासाठी बकऱ्याचं मटण, वडे आणि भात आहे. सो आता मी आणि आई आणि श्वेता आम्ही तिघे राहिलेलो. सो आम्ही तिघे जेवून घेतो आणि संध्याकाळ होता होता मग पाहुणे निघतील, ते काय राहायला नाही आलेत. सो त्यांना बाय बाय करू आणि मग हा व्लॉग तिथेच संपेल. तर मंडळी बरेच दिवस झाले आपण ब्लॉग टाकतच नाही आहोत. त्याचं कारण कसं आहे तर आमची जी कामवाली ताई येते, जी आम्हाला हेल्प करते, श्वेताला आणि राजीवला सांभाळते, तिचे मिस्टर अचानक आजारी पडले आणि त्यांना ॲडमिट करावं लागलं. त्यांच्या डोक्यात ताप गेलेला. सो ते तीन चार दिवस हॉस्पिटलला ॲडमिट होते, हॉस्पिटलाइज होते. त्यानंतर मग आता ते घरी आलेत आणि तिला लगेच ते येता येणार नाही, त्यांची पण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि श्वेताचं ऑफिस चालू झाल्यामुळे राजवीरला सांभाळणं ही काय म्हणतात फर्स्ट प्रायोरिटी आहे. आणि आमच्या आईचे गुडघे दुखतात, त्यामुळे तिला पटकन तेवढं उठायला वगैरे नाही जमत. आणि पप्पा इथे अडकून राहण्यात काही मतलब नाही, कारण वरचीसुद्धा काही ना काही कामं असतात. सो तिथे पण त्यांनी कोंबडी उंबडी बाळगली आहे, तिथे आजी आहे. सो एकंदरीत सगळं असं काय म्हणतात तारेवरची कसरतच आहे. <clears throat> ते म्हणतात ना, काहीतरी चांगलं बघायचं असेल तर काहीतरी थोडंसं सोडावं लागतं. सो मी श्वेताला म्हटलं तू तुझं काम कर, व्हिडिओ आपण पाठीपुढे जमेल तसं मी करतोय आणि ठीक आहे, बाकीची लोकं पण सगळी सांभाळून घेतात. त्यातल्या त्यात काजूच्या आणि वडेपीठ, कुळीत पीठ, घावणे पीठाची ऑर्डर जोरात चालू आहेत. सो मी साईड बाय साईड ते सुद्धा करतोय. भाजलेल्या काजूला जसं मी नेहमी सांगतो खूप चांगला प्रतिसाद आहे. आत्ता पण जवळजवळ चाळीस किलोची ऑर्डर आहे. सो तो माल आलेला आहे. ते मी सगळं पॅकिंग वगैरे पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आता हा ब्लॉग आपण अजूच्या घरच्यांचा, म्हणजे अजूच्या आई-बाप्पा, अजूच्या दादा बहिणी, ज्यांचं हल्ली हल्लीच लग्न झालं आहे चार पाच महिन्यापूर्वी. आणि अजू आपला इचलकरंजीचा सबस्क्रायबर होता, पण आता तो खूप चांगला मित्र आणि असं घरचाच वाटतो, असं आम्हाला काही वेगळं नाही वाटत तो. सो त्याचे आईवडील पण त्याच्या स्वभावाचेच आहेत, दादा वहिनी पण छान होते. सो त्यांच्यासाठी खास मटण वड्याचा बेत होता. आमच्या आईने, पप्पांनी, सगळ्यांनीच, श्वेताने सुद्धा, सगळ्यांनी त्यांचा छान पाहुणचार केला. I hope तुम्हाला इथे येऊन छान वाटलं असेल काका काकी. जमेल तसं आम्ही वेडीवाकडी सेवा करण्याचा प्रयत्न करतो जे कोणी आमच्या घरी येतात त्यांचा. बाकी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आणि आपल्या हरकुळ गावचं पर्यटन क्षेत्र कसं वाटलं हे नक्की कळवा.
हाईप करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येतो, लाईक केल्यावर लगेच हाईप करून टाका व्हिडिओ. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाकी काय सांगणार, भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा. सोय नावा.